नमस्कार, Ashwini Annapurna kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अगदी जिभेवर ठेवताच विरघळणारी अशी मऊसूत आणि दाणेदार बेसन बर्फीची रेसिपी पाहणार आहोत. रक्षाबंधन आता जवळच आलेलं आहे, तर त्यासाठी ही जी बर्फी आहे ना तुम्ही बनवून अगदी महिनाभर जरी ठेवली ना तरीही अजिबात खराब होणार नाही. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अतिशय साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर ही बेसन पिठाची बर्फी ना अतिशय सोपी आहे, अजिबात जास्त काही अवघड नाही. फक्त जे प्रमाण आहे ते आपल्याला अगदी परफेक्ट घेतलं ना बर्फी अगदी परफेक्ट अशी तयार होते. तर मी सर्व जे जिन्नस आहे ना ह्या मेजरिंग कपाने मोजून घेतलेलं आहे. तर 2 कप घरातलं बेसन पीठ छान असं चाळून घेतलेलं आहे. त्यासाठी 1 कप आपल्याला साजूक तूप लागणार आहे, अर्धा कप आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे आणि पाव कप आपल्याला मिल्क पावडर घ्यायची आहे. त्यानंतर काही पूर्वतयारी इथे करून घेऊया, कारण बेसनची बर्फी जेव्हा आपण हे मिश्रण छान असं भाजल्यानंतर आपल्याला लगेचच ट्रेमध्ये सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. तर इथे माझ्याकडे ट्रे आहे, त्यामध्ये मी बटर पेपर अंथरून ठेवलेला आहे किंवा कुठल्याही घरातल्या डब्यामध्ये किंवा ताटामध्ये तुम्ही ही बर्फी बनवू शकता. सर्वप्रथम इथे कढाईमध्ये जे आपण सुरुवातीला मोजून घेतलेलं 1 कप साजूक तूप आहे ते घेतलेलं आहे. आता ते आपल्याला छान वितळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण जे बेसन पीठ घेतलेलं आहे 2 कप ते आपल्याला यामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर हे प्रोसेस आहे ना थोडीशी लेंदी आहे आणि बेसन पीठ भाजताना थोडंसं पेशन्स ठेवून आपल्याला भाजावं लागणार आहे, कारण बेसन पीठ जर चांगलं व्यवस्थित भाजलं नाही तर आपली जी बर्फी आहे ना ही टाळ्याला चिकटण्याची किंवा तिची चवसुद्धा चांगली लागणार नाही, बेसनाचा जो वास आहे त्यामध्ये राहील. त्यासाठी आपल्याला अगदी कमी ते मध्यम गॅसवरतीच आपल्याला हे जे बेसन पीठ आहे ना छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत घरभर सुगंध सुटत नाही बेसन पिठाचा आणि तुपाचा तोपर्यंत आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे. चला तर मग आता हे बेसन पीठ आपण छान भाजून घेऊया. सुरुवातीला हे बेसन पीठ भाजत असताना जेव्हा तूप आपलं बेसन पिठामध्ये ॲब्झॉर्ब होतं ना तेव्हा ते थोडंसं जड जातं आणि जसं जसं हे बेसन पीठ भाजत जाईल ना तर ते हलकं होतं. तर आता हलकं असं भाजत गेलेलं आहे. आता हे पूर्णपणे भाजलेलं नाही, तर त्यावेळेलाच आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये जो आपण अर्धी वाटी रवा घेतलेला होता ना तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे. तर हे पहा बेसन पीठ आता थोडं थोडं तूप सोडायला लागलेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण यामध्ये रवा घालणार आहोत. तर सुरुवातीपासून आत्तापर्यंत टोटल 4 मिनटं इथं झालेली आहेत हे बेसन पीठ भाजत असताना आणि थोडंसं तूपसुद्धा सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये आपण रवा भाजून घेऊया किंवा तुम्ही साईडला रवा भाजून घेतला तरीही चालेल, परंतु या बेसन पिठामध्ये जेव्हा आपण भाजतो ना तेव्हा आपली बर्फीसुद्धा छान अशी दाणेदार तयार होते आणि रवासुद्धा छान असा खमंग भाजला जातो. आता हा रवासुद्धा ह्या बेसन पिठामध्ये छान आपण भाजून घेऊया.
गॅस आपल्याला अजिबात कुठेही वाढवायचा नाही. मोठ्या गॅसवरती जर तुम्ही भाजलं ना तर हे बेसन पीठही व्यवस्थित भाजलं जाणार नाही आणि रवासुद्धा छान व्यवस्थित भाजला जाणार नाही. आता ह्या मिश्रणाचा रंगसुद्धा हलकासा चेंज व्हायला लागलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, जे मी सुरुवातीला पाव कप मिल्क पावडर घेतलेली होती ना ती आपल्याला यामध्ये घालायची आहे. आता बऱ्यापैकी हे जे मिश्रण आहे हे व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. शिजलं गेल्याच्या नंतरच यामध्ये आपल्याला मिल्क पावडर घालायची आहे. तर टोटल मला 6 ते 7 मिनटं हे जे मिश्रण आहे हे भाजण्यासाठी लागलेलं आहे आणि त्यानंतर यामध्ये मी मिल्क पावडर वापरलेली आहे. मिल्क पावडर वापरल्यामुळे आपल्या बर्फीला छान अशी माव्यासारखी टेस्ट येणार आहे किंवा इथं मिल्क पावडरऐवजी तुम्ही फ्रेश खवा जो असतो ना तो सुद्धा यामध्ये पाव कप वापरू शकता. अगदी हलवाई जशी बनवतात ना अगदी सेम तशीच आणि त्याच चवीची आपली ही बेसन मावा बर्फी या ठिकाणी तयार होणार आहे. तर आता ही मिल्क पावडरसुद्धा ह्या मिश्रणामध्ये छान एकजीव करून घ्यायची आहे. मिश्रण व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. सुरुवातीपासून आत्तापर्यंत टोटल मला बरोबर 7 ते 8 मिनटं हे जे मिश्रण आहे हे शिजण्यासाठी लागलेलं आहे. आणि सर्वात शेवटी हे मिश्रण शिजल्याच्या नंतर यामध्ये पाण्यामध्ये ना मी पिवळा रंग छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेला होता, तो यामध्ये मिसळायचा आहे. आता हा रंग टाकणे पूर्णपणे ऑप्शनल आहे. रंग छान यावा याकरता यामध्ये मी पिवळा रंग वापरलेला आहे. तुम्हाला वापरायचा नसेल तर नाही वापरला तरीही चालेल. तर हे पहा काय मस्त असा रंग आलेला आहे आणि मिश्रणसुद्धा अगदी व्यवस्थित असं जास्त घट्टही नाही आणि अगदी जास्त पातळही नाही. जे आपण प्रमाण घेतलेलं होतं ना जेवढं, तर तेवढ्या मिश्रणामध्ये हे अगदी परफेक्ट अशी आपली बर्फी तयार होते. जास्त गोडही तयार होत नाही आणि कमी गोडसुद्धा तयार होत नाही. अगदी परफेक्ट असं मेजरमेंट आहे. आता हे जे मिश्रण आहे ना आता बरंचसं गरम आहे, तर आता हे आपल्याला थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे. पूर्णपणे थंड न करता हलकंसं कोमट झाल्याच्या नंतर यामध्ये पिठी साखर घालायची आहे. तर ज्या कपाने आपण सर्व जिन्नस मोजून घेतलेले होते ना अगदी सेम त्याच कपाने पाऊण कप इथे मी पिठी साखर घेतलेली आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. ह्या साखरेमध्ये आपली जी बर्फी आहे ना जास्त गोडही तयार होणार नाही आणि कमी गोड नाही. आता तुम्हाला थोडंसं जास्त गोड आवडत असेल तर साखरेचं जे प्रमाण आहे तुम्ही इथे वाढवू शकता. आता बरेच जण मधुमेह डायबिटीजवाले पेशंट असतात तर ते लोकं हे जी बर्फी आहे ना ते खाऊ शकत नाही. तर त्यावेळेला त्यांनी काय करायचं, तर हे जे सगळं जे जिन्नस आहे आपल्याला सेम ठेवायचं आहे. फक्त इथे आपण जी साखर घेतलेली आहे ना त्याऐवजी शुगर फ्रीवाली जी साखर येते ना ती तुम्ही सेम प्रमाणामध्ये घेऊ शकता. त्यामुळे अगदी डायबिटीजवाले जे पेशंट आहे ते सुद्धा आरामात ही बर्फी खाऊ शकता. आता ट्रे आपण सुरुवातीला छान असा तूप लावून मी ग्रीस करून ठेवलेलं होतं, त्यामध्ये आता पटापट हे मिश्रण सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. किंवा घरातली कुठली ताट असेल किंवा जे काही तुमच्याकडे भांडं असेल ना त्यामध्ये तुम्ही ही बर्फी छान अशी सेट करू शकता. तर हे पहा मस्त अशी बर्फी मी या ट्रेमध्ये सेट करून घेतलेली आहे. वरतून थोडेसे ड्रायफ्रूटचे काप मी घालून घेणार आहे. वरतून ड्रायफ्रूट टाकणंसुद्धा पूर्णपणे ऐच्छिक आहे, परंतु ड्रायफ्रूट टाकल्यामुळे आपली जी बर्फी आहे ना अजूनच छान अशी आखीव रेखीव दिसते, त्यामुळे ड्रायफ्रूट यावरतून जरूर वापरा. आता ही जी बर्फी आहे ना आता मिश्रणसुद्धा हलकंसं कोमट आहे. आता हे तुम्ही 2 तासासाठी रूम टेम्परेचरला सेट होण्यासाठी साईडला ठेवून द्या किंवा जर लगेचच तुम्हाला इन्स्टंट हवी असेल तर अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवा, लगेचच सेट होईल आणि लगेचच खाण्यासाठी रेडी होईल.
तर मी अर्धा तास ही फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवली होती. आता आपण ही कट करून घेऊया. हव्या त्या आकारामध्ये तुम्ही ही जी बर्फी आहे ती कट करून घेऊ शकता. रंगही अगदी छान आलेला आहे. अगदी मस्त अशी ही बर्फी या ठिकाणी दिसत आहे. बघूनच लगेच तोंडात टाकायची इच्छा होत आहे. एवढी मस्त आणि अशी रवाळ दाणेदार मौसूद ही बर्फी आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. कट करतानाच तुम्हाला समजत असेल की ही बर्फी किती मौसूद आणि दाणेदार तयार झालेली आहे. अगदी लहान मुलं वयस्करसुद्धा आवडीने खातील अशी ही भन्नाट ही बर्फी या ठिकाणी तयार झालेली आहे. तुम्हाला इथे दिसतच असेल, कुठलाही आपण यासाठी पाक तयार केलेला नाही. अतिशय साधी, सिंपल, सोपी आहे. फक्त आपल्याला बेसन पीठ थोडंसं जास्त वेळ भाजावं लागतं, एवढीच प्रोसेस आहे. बाकीची सगळी जी पद्धत आहे अतिशय साधी आहे, सोपी आहे, बनवायला अजिबात जास्त काही अवघड नाही. 10 ते 15 मिनिटात तयार होणारी ही बर्फी आहे. आता आपल्या सणावारांना सुद्धा सुरुवात झालेली आहे. लवकरच रक्षाबंधनसुद्धा येणार आहे. तर रक्षाबंधन निमित्त ही जी बर्फी आहे ना, घरी जरूर ट्राय करून पहा. घरचे नक्कीच खुश होणार आहे, नक्कीच तुमची तारीफ होणार आहे, कारण ही जी बर्फी आहे चवीला अतिशय भन्नाट अप्रतिम लागते. आता कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? रेसिपी जर पाहत पाहत तुम्ही इथपर्यंत आलाच असाल, चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. आता हा बर्फीचा तुकडासुद्धा तुम्हाला तोडून दाखवते, त्यावरून तुम्हाला एक अंदाज येईल की आपली जी बर्फी आहे किती मस्त अशी रवाळ दाणेदार अगदी जिभेवर ठेवताच विरघळत अशी ही तयार झालेली आहे. तर मस्त ही आपली बर्फी तयार झालेली आहे. तर ह्या रक्षाबंधनला जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.